चला मग ज्योत घ्यायला तुळजापूर. चला आम्ही आता बसलोय गाडीमध्ये. किरण उभी बसला आहे. आत्ताच निघालो आम्ही. आता चहा प्यायला थांबलो आम्ही गोळेगावला. गोळेगावला एक जण भेटला, ते म्हणे चहा पिऊ. चहा पिली, फोटो काढले. मग आता निघाले निघाले पाणी तहान लागली होती मला. हे बघा, गोळेगावमध्ये थांबलेले आम्ही. तर गोळेगाव निघाले. हे शिवाजी महाराजांचा पुतळा. चाललो आम्ही. चला तर मग आता आलो आम्ही राजूरमध्ये. आता राजूरमध्ये आपण दर्शन घ्यायला जाऊ मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊ आता. हे बघा मंदिर, राजूरचं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. बघा मध्ये दाखवतो मी तुम्हाला. आता चाललो आम्ही, किती भारी आहे ना. चला मग, हे बघा मंदिर. मध्ये कॅमेरा चालत नव्हता, पण तरी पण मी खिशात ठेवलेला होता फोन. ते हो नाही, कॅमेरा चालत नाही म्हणे. तर बघा मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. दर्शन घेऊन घ्या. चला मग आता महादेवाच्या मंदिरात. चला मग आता दर्शन झालं. आता ज्योतला जायसाठी निघायचं आहे. आता हे पोरं किती टाइमपास करता काय माहिती. हे बघा काय करताय ते. अरे चला रे, चला मग. हे फिरण्यासाठी एकदम मस्त आहे. निघतो आम्ही आता, टाइम उरला. चला रे भो, चला मग. भूक लागली मित्रांनो, केळ खातोय आता. चला, किती किलोमीटर आला माहित नाही अजून. हे बघा आपला तिरंगा ध्वज. बघा मित्रांनो, पाऊस पण सुरू झाला.
नान करते काय?
हॉटेल भाग्यश्री. चला मग चहा प्यायला थांबलो आता आम्ही इथं. चहा वगैरे पिली आता, हे पित आहे. चला मग मित्रांनो, निघतो आम्ही आता. चहा वगैरे पिऊन झाली. पेट्रोल भरायचं आहे आता, पेट्रोल भरतो. काय भाव आहे काय माहिती इथं, पाहिले नाही मी. हे बघा, झाली रात्र, भूक लागून गेली. आम्ही नाश्ता करायला थांबलो इथं. गाड्या अजून लय मागे आहे. चला मग आम्ही आलो तुळजापूरला. रूम भेटत नव्हती भाड्यानं, तर आता बघू आता काय कर होतं तर. तर आम्ही मंदिरात चाललो. एका जणाने सांगितलं मंदिरात कोंड आहे, बघू आता कोणतं कोंड येतं. मी पहिल्यांदा आलो मित्रांनो, लय भारी वाटलं येऊन. चला मग मध्ये बघू कसं येतं. बापरे, गर्दी तर लय आहे. बारा वाजले मित्रांनो, तरी पण इतकी गर्दी आहे. चला आपल्याला कोंडकडे जायचं आहे. पहिले आंघोळ करून घेऊ, मग थोडंफार फिरू इकडं तिकडं, बघू आता कसं काय तर. हे बघा इथं ते अंगात आलेलं आहे त्यांच्या देवी, आपली तुळजाभवानी माय. चला तर मग मध्ये बघू आपण आता.
मंदिर लय मोठं आहे मित्रांनो, बघा. मित्रांनो आंघोळ केली आम्ही ना, ते कुंड काही तुम्हाला दाखवता नाही आलं. तिथं पोलीस होते, तिथं आम्हाला मोबाईल बी नेऊ दिला नाही, म्हणून ते काही दाखवता नाही आलं. आता बघा मंदिर दा मंदिरात दर्शन घ्यायला जाऊ आपण. चला मग. हे बघा फोनावरच बिझी आहे. ज्योत घ्यायला तर लय उत्सुक आहे मी, पण मग थंडी लय वाजते मला आता, झोप पण लागते. काय करा काही समजून नाही राहिलं. आपलं मंदिर पण केव्हा येतं काय माहिती. मेन मंदिरमध्ये देवी बघायसाठी पण उत्सुक आहे मी. देवी पण नाही दिसत आहे अजून. आता नंबर लावणं पडतो का काय काय माहिती. चला बघू आता पुढे काय होतं तर, काही समजून नाही राहिलं. खुश तर लय आहे मी. हे बघा बाहेरचं गेट, हा मेन गेट आहे. तिकडून आलतो आम्ही मागच्या गेटनं. आता हे बाकी पोरं आमच्या इकडे होते संगमवाले, तर ते सगळे मिळून आम्ही जाऊ मंदिरात. चाललो आम्ही आता सगळे मिळून. सगळ्यांच्या आंघोळी झाल्या. चलो टिन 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 टिन. चला मग. हे इथं आहे कुंड. तर आम्ही इथून चाललो. हे बघा, हे म्हणतं माझा व्हिडिओ घे म्हणे. घे बापा, तू या बी घेतला, चल मागच्याचा बी घेतला. चला चला इकडून आलतो आपण परत, पण आपण परत पोरांकडून आलो, पोरांना घेऊन आलो. तर चला आता लाईन लावणं आहे, नंबर लावणं मध्ये. नंबर काही लावला नव्हता आम्ही ना, आम्ही वरून कुदलो तर तो व्हिडिओ काही घेतला नाही, कारण की आमच्या पुढे जे मंडळाचे पोरं होते दुसरे, त्यांनी वरून कुद्या मारल्या त्या, पण आम्ही तसं काही केलं नाही. हे बघा मूर्ती, आई तुळजा भवानी की जय हो. चला मग आता दर्शन घेतलं आपण ना. चला बाहेर निघालो आम्ही आता ज्योत घेऊन. ज्योतचा फोटो काही मध्ये काढूनही दिला. तर हे नाचत होते म्हणून हे बी नाचायला लागून गेले. चला मग मी काही नाचत नव्हतो. चला आता पुढे. आता लय मजा येणार आहे भोपाळाची. चला हे बघा पुढे स्वयंपाक करायला थांबले आम्ही, ते पळत येऊ राहिले मागून. आमचा नंबर पुढे आहे आता. हे बघा आमचा नंबर बी लागला आता. कस काय मित्रांनो आपली रनिंग ज्योत. चला मग पुढे आता. आता पुढे मी काही बोलत नाही, तुम्ही बघा, कारण की आता आम्ही पोहोचलोय घराकडे. साबण गिबण घेतली आता. तर मारुतीच्या मंदिरावर मुक्काम आहे, तिथं मुक्काम करू. सकाळी बँड येईन, बँड आल्यावर बँड आल्यावर मग जलसा आहे. चला बघा तुम्ही आता. आता मी काही बोलत नाही पुढे. चला तर मग बघा.
पाहता तुझे आहे चारी संपले परंतु न बोलवे काही काही विवाद करता पडलो ब्रह्माये ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाव कलवलाये. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन.
आरती वगैरे झाली मित्रांनो. आता चला आता गावामध्ये.